माढा विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांचा पट्टा, अभिजित पाटील दणदणीत मताने विजयी झालेत. खर तर माढ्यामधला हा निकाल अनेकांना चकवणारा निकाल आहे, अनेकांना धक्का देणारा निकाल आहे. अभिजित पाटलांनी पाठीमागच्या काही वर्षांपासून ज्या पद्धतीनं माढा असेल किंवा पंढरपूर मंगळवेढा भागामध्ये जी निवडणुकांची तयारी केली होती त्याचं हे फलित आहे. हा विजय एका दिवसाचा विजय नाही. या विजयासाठी अभिजित पाटलांनी प्रचंड मेहनत घेतली आहे, प्रचंड नियोजन केलंय, प्रचंड यंत्रणा खर्ची घातली आहे, त्याचा हा परिणाम म्हणून हा आजचा माढ्यामधला विजय दिसतोय. खरं तर एखाद्या नव्या माणसानं निवडणुकांच्या मैदानामध्ये यावं कसं, यंत्रणा लावावी कशी आणि निवडणूक जिंकावी कशी, याचं एक आदर्श उदाहरण म्हणजे अभिजित पाटील आहेत असं म्हणावं लागेल. कारण आजचा हा विजय अभिजित पाटलांनी त्यांच्या प्रचंड मेहनतीच्या जोरावर मिळवलेला विजय. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदेच्या मुलांचा किंवा एकूण शिंदे कुटुंबाचा पराभव करणं ही साधीसुधी गोष्ट नाही. माढा मतदारसंघामध्ये पाठीमागच्या अनेक वर्षांपासून सातत्यानं शिंदे कुटुंबीय तिथे निवडून येते. असं असताना अभिजित पाटलांनी ज्या पद्धतीनं सुरुवातीला तिकीट मिळवलं, कारण माढा मतदारसंघामध्ये तिकीट मिळवण्याची लढाई फार महत्वाची होती आणि अभिजित पाटलांना तिकीट मिळू नये यासाठी माढ्यासहित पंढरपूर तालुक्यातले अनेक नेते त्या ठिकाणी प्रयत्न करत होते. परंतु अखेर एक आपल्या कामाचं प्रेझेंटेशन आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे चिकाटी आणि विश्वास नेत्यांना देणं या जोरावर अभिजित पाटलांनी ज्या पद्धतीनं माढा विधानसभा मतदारसंघामध्ये तुतारीचं तिकीट आणलं होतं त्याच दिवशी अभिजित पाटलांचा विजय हा जवळपास निश्चित झाला होता. परंतु नंतरच्या काळामध्ये देखील बबनदादा शिंदे यांनी ज्या पद्धतीनं निवडणुकीची बांधणी केली होती, असं म्हटलं जायचं की दरवर्षी बबनदादांच्या विरोधामध्ये अनेक नेते मंडळी उभा राहतात परंतु त्यांचा पराभव होतो. परंतु यावेळी मात्र अभिजित पाटील समोर उभा राहिले होते हे मात्र नक्की आहे. आणि या अभिजित पाटलांना बबनदादांच्या सर्व यंत्रणा, त्यांनी लावलेली सर्व ताकद याचा पराभव केलाय. खरं तर बबनदादा शिंदे यांच्या विरोधात काम करणारे अनेक मातबर मंडळी शेवटच्या टप्प्यामध्ये बबनदादा शिंदेने आपल्या सोबत घेतली, परंतु माढ्याची ही निवडणूक त्या ठिकाणी सरळ सरळ जनता विरुद्ध त्या ठिकाणी नेता अशा पद्धतीने झाली होती. ही सर्वसामान्य जनता अभिजित पाटलांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहिल्याचं चित्र त्या निमित्तानं दिसलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे माढा विधानसभा मतदारसंघामध्ये साखर कारखानदारीचं जे राजकारण होतं ते साखर कारखानदारीचं राजकारण ओळखून अभिजित पाटलांनी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी ह्या ऊसाच्या बेल्टमधनं काटा कुठूनही करून आणा अशा पद्धतीचं पहिलं वक्तव्य केलं, तोच बबनदादांना मोठा तडाखा होता. कारण साखर कारखानदारीमध्ये काटामारीचा मोठा आरोप हा बबनदादांवर होता. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी पस्तीस रुपयांचा दर देऊन जिल्ह्यामध्ये अभिजित पाटील साखर कारखाना चालवू शकतो ह्या पद्धतीची जी इमेज तयार केली त्याचा फायदा लोकांना झाला. विठ्ठल साखर कारखान्याच्या माध्यमातून पंढरपूरच्या सभासदांचे ऊस गाळप करत असताना त्याच वेळेला अभिजित पाटलांनी माढ्यातून देखील अनेक शेतकऱ्यांना ऊसा ऊस गाळपामध्ये मोठी मदत केली होती. ऊसाचा काटा आणि ऊसदराची कोंडी ह्या दोन जीवावर ऊस पट्ट्यामध्ये चांगल्या पद्धतीचं मताधिक्य घेत असताना दुसऱ्या बाजूला मात्र या माढा मतदारसंघामध्ये साखर कारखानदारीमुळे अनेक प्रश्न प्रलंबित राहिले होते. निवडणुकामध्ये फक्त साखर कारखानाच महत्वाचा असल्यामुळं किंवा त्या भोवती निवडणूक फिरत असल्यामुळे बऱ्याच गोष्टी राहिल्या होत्या आणि त्या गोष्टी हेरून एका बाजूला साखर कारखानदारी आणि दुसऱ्या बाजूला विकासाचं विजन म्हणून माढा मतदारसंघामधले रस्ते असतील, माढा मतदारसंघामध्ये एमआयडीसी असेल, माढा मतदारसंघामधल्या सुखसुविधा असतील, माढा मतदारसंघामधले प्रशासकीय कार्यालय असतील, माढा मतदारसंघामध्ये स्पर्धा परीक्षा करणारा मोठा विद्यार्थी वर्ग आहे, पोलीस भरती आर्मी भरती करणारा वर्ग आहे, त्यांच्यासाठी या सुखसुविधा असतील. अशा चौफेर बाजूने अभिजित पाटलांनी ज्या पद्धतीनं संपूर्ण निवडणुकीमध्ये एक विकासाचं विजन मांडलं त्याला माढेकरांनी चांगली साथ दिल्याचे चित्र बघायला मिळतंय.
माढा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम केले त्याचा देखील फायदा झाला. खरं तर अभिजित पाटील ज्यावेळेला निवडणुकीच्या मैदानामध्ये सुरुवातीला आले त्यावेळेला त्यांना अनेक जण फुगा म्हणाले होते, परंतु हा फुगा काय कमाल करू शकतो हे त्यांनी खरं तर माढा मतदारसंघामध्ये दाखवून दिले. कामांच्या जोरावर काम त्या ठिकाणी मतं मिळवत कामांच्या जोरावर त्या ठिकाणी मतं मिळवत असताना एकूण सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाच्या जोरावर देखील लोकांशी नाळ जोडता येते हे अभिजित पाटलांनी त्या निमित्तानं दाखवून दिले. त्यामुळे हा अभिजित पाटलांचा विजय हा खऱ्या अर्थानं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र किंवा सोलापूर जिल्ह्यामधला अतिशय महत्वाचा विजय. अभिजित पाटलांच्या विजयाची धास्ती सोलापूर जिल्ह्याला असणार आहे, कारण हा माणूस इथं निवडून येणं हे पुढच्या राजकारणासाठी अतिशय उलथापालथ करणारी गोष्ट असणार आहे. कारण अभिजित पाटील हा वर करणे सामान्य दिसत असला तरी त्यांची महत्वाकांक्षा, त्यांचं व्हिजन आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांची यंत्रणा हाताळण्याची जर नजर बघितली तर त्यांच्या इतका ताकदीचा माणूस आसपासच्या भागामध्ये नाही हे नक्की आहे. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून अनेक वेळा हे बोललो होतो की एखादा कार्यक्रम यशस्वी करायचा म्हणलं किंवा एखादी यंत्रणा लावायची म्हटलं तर आज तरी सोलापूर जिल्ह्यामध्ये अभिजित पाटील नावाच्या माणसाला चॅलेंज नाही हे नक्की आहे. आणि त्यामुळे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींच्या जोरावर त्यांच्या यंत्रणेची मेहनत केली आहे आणि त्यामुळेच खरं तर आजचं यश मिळतंय. अभिजित पाटलांचा हा विजय अभिजित पाटलांच्या कठोर मेहनतीचा विषय, अभिजित पाटलांचा हा विजय अभिजित पाटलांच्या कठोर मेहनतीचा विजय, त्यांच्या महत्वाकांक्षेचा, त्यांच्या इच्छाशक्तीचा आणि दिवस रात्र ज्या पद्धतीने अनेक सहकारी त्यांना त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या म्हणत होते तरी हा माणूस थांबायला तयार नव्हता, त्याचा हा विजय. दुसऱ्या बाजूला त्यांचा कार्यकर्ता हा अतिशय कडवट आहे, चिकट आहे, त्यांना देखील ज्या पद्धतीनं काम केले त्याचाही विजय. अगदी त्यांची ऑफिसची यंत्रणा सुद्धा, त्यांचे स्वीय सहाय्यक उत्तमरित्या काम करतात हे आपण अनेक वेळा त्या ठिकाणी बघितले, त्यांचा देखील या सगळ्या विजयामध्ये मोठा वाटा आहे. त्यामुळे कुठेतरी संघ संघ विजय किंवा सामूहिकपणाने मिळवलेला विजय म्हणजे अभिजित पाटलांचं हे उदाहरण आहे. एक नवा माणूस माढ्यासारख्या बलाढ्य शक्तीच्या समोर तीन चार महिने फक्त निवडणुकीची तयारी करतो आणि निवडून येतो, हे उदाहरण महाराष्ट्रामध्ये साधं नाहीये. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची धुळदाण उडवली असताना हा माणूस मात्र माढा मतदारसंघामध्ये निवडून येतो, ही कमाल आहे. आणि ही कमाल या माणसाच्या उत्तम नियोजनाची आहे, दूरदृष्टीची आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यंत्रणा हाताळणीची आहे. अभिजित पाटील काय विजयी झाले, बबनदादा शिंदे यांच्या मुलाचा पराभव का झाला, या संदर्भात एक दहा मिनिटाचं वेगळे विश्लेषण आपण लवकरच करू, ते आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी येईल. परंतु तुर्तास तरी अभिजित पाटलांनी मिळवलेला हा विजय पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणासाठी, सोलापूर जिल्ह्यातल्या राजकारणासाठी अतिशय महत्वाचा आहे. हा नेता इथं थांबणार नाही हे निश्चित आहे. साखर कारखाना चालवणारा माणूस ते उद्या माढ्याचा आमदार इथपर्यंत त्यांचा प्रवास हा वाखाणण्याजोगा आहे. ज्या पद्धतीने त्यांनी मेहनत केली आहे, ज्या पद्धतीने त्यांनी वेळ दिलाय, सगळ्यात महत्वाचं म्हणजे बऱ्याच नेत्यांमध्ये बरेच नेते हे उद्योगी असतात पण ते लोकनेते नसतात, बरेच लोक हे लोकनेता म्हणून लोकांच्यात असतात पण ते उद्योग व्यवसायी नसतात. परंतु अभिजित पाटील एक असं रसायन आहे की जे एका बाजूला उद्योगपती म्हणून ही काम करते, दुसऱ्या बाजूला लोकनेता म्हणून देखील काम करते. सर्वसामान्य जनतेची नस माहीत असलेला, सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यामध्ये जाऊन रमणारा, लहान मुलाच्या खांद्यावर हात टाकून त्याशी बोलू शकणारा, वयस्करांचा मान सन्मान करून त्यांचा आदर करून त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधू शकणारा एक देखणं व्यक्तिमत्व म्हणून करता अभिजित पाटलांची ओळख या माढा मतदारसंघाला उद्याच्या काळामध्ये देखील निश्चितपणानं पटणार आहे. सुरुवातीला खरं तर ज्या पद्धतीने ही निवडणूक आखली जात होती त्यामध्ये अनेक पद्धतीचे अडथळे अभिजित पाटलांच्या विरोधामध्ये जाणीवपूर्वक आखले जात होते. पंढरपूर भागातून देखील अनेक मान्यवर मंडळी ही अभिजित पाटलांच्या विरोधामध्ये बबनदादांना मदत करत होती, परंतु असं असताना देखील ह्या सर्व शक्तींचा पराभव करत आज अभिजित पाटलांचे यश मिळवले ते निश्चितपणानं वाखाणण्याजोगं आहे.
त्यांच्या विजयामध्ये त्यांच्या सर्व यंत्रणेचा मोठा वाटा आहे. माढ्यातली सर्वसामान्य जनतेने यंदा ठरवलं होतं की त्या ठिकाणी नेते कुणीकडे जरी गेले तर जनता या अभिजित पाटलांच्या सोबत जाणार आहे. माढ्यातल्या लोकांनी बाद झालं, कंटाळा आला, बदल करूया ह्या पद्धतीचं जे वातावरण ठरवलं होतं त्याचा हा निकाल आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या निकालाच्या माध्यमातून एखादी पहिली निवडणूक जिंकायची असेल तर ती कशी जिंकायची ह्याचं एक आदर्श उदाहरण अभिजित पाटील यांनी किमान राजकारणी लोकांसाठी तर या विजयातून घालून दिले. अभिजित पाटलांच्या विजयाची दहा महत्वाची कारणं घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये निश्चितपणाने भेटूया. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून अभिजित पाटलांनी मिळवलेला हा विजय उद्या माढ्याच्या परिवर्तनाची नांदी ठरू शकतो हे मात्र नक्की.